नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला एक रेसिपी शेअर करणार आहे. ही आमच्याकडे रात्रीच्या जेवणात वगैरे बनवतात आणि जास्त करून ही ना पावसाळ्यात वगैरे बनवली जाते. तर लहानपणी आमच्या ही आमच्यासाठी बनवायची. तर त्याच्यासाठी मी वाल भिजत घातले ते एक वाटीभर, त्याला चांगले मोड आणलेत आणि ते आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. एका बाजूला मी कढईमध्ये तेल गरम केलं आहे पाववाटी आणि त्याच्यात सगळा खडा मसाला घातला आहे. तर स्क्रीनवरती सर्व मसाल्याची नावं मी दिलेलीच आहेत. आणखीन तुम्हाला आणखीन खडे मसाले घालायचे असले तर घालू शकता. नंतर सात आठ लसणाच्या पाकळ्या ठेचलेल्या आणि कढीपत्त्याची पानं घालून ही फोडणी लाल करून घ्यायची आपल्याला. फोडणी लाल झाल्यावर आपल्याला त्याच्यात काय करायचं आहे, त्याच्यात दोन मध्यम आकाराचे कांदे आपल्याला चिरून घ्यायचे तसे उभे आणि ते चुरगळून आपल्याला असे त्याचे सगळं असं अख्खेपणा मोडून ते आपल्याला परतवून घ्यायचे चांगले थोडा वेळ. आपला कांदा आता साधारण मऊ झालेला आहे. आता त्याच्यात आपण एक मोठा टोमॅटो चिरून घालूया आणि चांगलं परतवून घेऊया. आपण नेहमीप्रमाणेच कांदा टोमॅटो मऊ होण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे एक अर्धा चमचा असं मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा चांगलं ढवळून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो अगदी एकजीव झाले पाहिजेत एवढं आपल्याला ते मऊ करून घ्यायचे आहेत, कारण आपण दुसऱ्या ह्याच्यात काहीच वापरणार नाहीत चांगलं मिळून येण्यासाठी. तर थोडा वेळ आपण आता झाकून ठेवूया आणि नंतर बघूया. तर थोडा वेळ झालेला आहे, कांदा आपला लाल झालेला आहे अगदी, टोमॅटो पण चांगला शिजलेला आहे. आता आपण पुन्हा ढवळून घ्यायचं आणि आता काय करायचं आहे आपल्याला, याच्यातनं एक चमचा मोठा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घालून चांगलं ढवळून घ्यायचं आहे, अगदी एकजीव करून घ्यायचं आहे. तर थोडा वेळ आपण हे ढवळून घेऊया आणि मग आपण पुढचं साहित्य घालूया, कारण जोपर्यंत आपला कांदा टोमॅटो अगदी मऊ होत नाहीत ना एकजीव, तोपर्यंत ह्या ग्रेव्हीला चांगली टेस्ट पण लागणार नाही आणि मसाला चांगला एकजीव झाला ना का मग ते सगळं मिळून आलं का त्या पदार्थाला पण चांगली चव लागते. तर आता पुढे बघूया. हे सोललेले वाल आहेत ना ते घालून आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. तर इथे चांगले सोलून स्वच्छ धुवून आपण हे वाल घेतलेले आहेत. वाल सोलताना कुठेही मोडायचे नाहीत, अख्खेच ठेवायचे आहेत, ते नंतर त्या खिचडीमध्ये मोडले जातील. तर इथे आपण वालाची खिचडी बनवत आहोत, अतिशय सुंदर लागते, एकदा तुम्ही नक्की ट्राय करा.
तर आता मी वाल घालून घेतलेत. आता थोडे आपण त्या कांद्या टोमॅटोबरोबर परतून घ्यायचे आहेत. एका भांड्यात बाजूला आपण पाणी गरम करत ठेवलं आहे, त्यातलं आपल्याला अर्धा पेला पाणी घालून घ्यायचं आहे. वालाचा कुठलाही पदार्थ करताना आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे, जेणेकरून वाल हा चांगला शिजला जाईल. आता पाणी घालून आपण थोडा वेळ झाकून ठेवूया. एक चार पाच मिनटं आपण झाकण देऊन ठेवूया. थोडंसं झाकणावर गरम पाणी ठेवले आहे ते आपण वापरून घ्यायचं आहे. थंड पाणी घातलं तरी चालेल झाकणावर. आता चार पाच मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढून घ्यायचं आहे आणि चांगलं हे वालाला ढवळून घ्यायचं आहे. आता आपण पुढचं साहित्य घालायचं आहे. अर्धा चमचा हळद घातली आहे. नंतर इथे मी दीड ते दोन चमचे आपल्याला रेग्युलर मसाला घ्यायचा आहे. हा माझा मालवणी मसाला आहे, तो मी दोन चमचे घेतलेला आहे, कारण ह्याच्यात तांदूळसुद्धा येणार आहेत, त्यामुळे आपल्याला हे माप बरोबर आहे. तर दोन चमचे लाल तिखट घालून आणि हळद घालून चांगलं परतवून घ्यायचं आहे. अलगद असं ढवळायचं आहे, जास्त जोरात ढवळायचं नाही आहे. नंतर आपल्याला काय करायचं आहे, तर नंतर आपल्याला हे अर्धा तास आपण भिजवून ठेवलेले तांदूळ आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तांदूळ अर्धा तास भिजल्यानंतर पाणी काढून टाकायचे, चांगले स्वच्छ धुवून भिजत घालायचे आहेत, ते आपण घालून घेतलेत. ते घालून घेतल्यावर आपल्याला त्याच्यात काय करायचं आहे, त्याच्यात मोठा चमचा एक आपल्याला साजूक तूप घालून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला हे तांदूळ त्या मसाल्यावरती चांगले परतून घ्यायचे. तर आता आपण सगळे हे तांदूळ घालून घेतलेत. आता आपण साजूक तूप घालून ढवळून घेऊया व्यवस्थित. आपण तांदूळ हे चांगले परतवून घ्यायचे थोडा वेळ, अगदी तीन चार मिनटं व्यवस्थित असे त्या मसाल्याला परतवून घ्यायचे. नंतर आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे, तोसुद्धा घालून चांगलं परतवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला काय करायचं आहे, तर नंतर आपल्याला इथे हे मी नारळाचं दूध काढून घेतले ते घालायचं आहे. पाण्याऐवजी आपण याच्यात नारळाचं दूध घालणार आहोत. तर आपले तांदूळ किती आहेत त्याच्याप्रमाणे आपल्याला तांदळाच्या मापातच आपण जेवढं पाणी वापरतो तेवढं आपल्याला नारळाचं दूध वापरायचं आहे. तुम्ही इथे पाणी वापरलं तरी चालेल, पण हे चार माणसांना पुरेल इतके मी तांदूळ घेतलेले आहेत. आपण भाताला किती घेतो त्याच्याप्रमाणे आपल्याला माप घ्यायचं आहे. तर मी इथे एक
एक ते दीड पेला तांदूळ घेतलेले आहेत आणि त्याच्यात आपण आता जवळजवळ पाऊण पेला नारळाचं दूध घातलं आहे. आता आणखीन अर्धा पेला आपण गरम पाणी घालणार आहोत आणि आवश्यकता वाटली तर आपण पाणी बाजूला गरम करत ठेवलेलं आहे, कारण तांदूळ हे जुने नवे असतात, त्याप्रमा त्यामुळे आपल्याला अंदाज येत नाही. तर ह्याच्यात आणखीन थोडं पाणी जाईल.
नंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण आधी मीठ घातलंच होतं, आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालायची, चांगलं असं एकजीव करायचं आहे आणि आता आपल्याला झाकण देऊन ठेवायचं आहे. आपल्याला गरम पाणी बाजूला ठेवायचं आहे, कदाचित आपल्याला पुन्हा जास्त पाणी लागू शकतो. तर आता मी हे चांगलं ढवळून घेतलं आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि झाकणावर सुद्धा आपल्याला थोडं पाणी घालून ठेवायचं आहे. अगदी पाच सहा मिनटानंतर एक वाफ आल्यावर आपल्याला बघायचं आहे. आता आपण झाकण काढून घेतलेलं आहे, चांगली वाफ आलेली आहे. आता आपण चेक करूया, अजून आपल्याला पाण्याची थोडीशी आवश्यकता वाटते तर आपण गरम पाणी घालायचं आहे. तर आधी व्यवस्थित अलगद असं ढवळून घ्यायचं आहे आणि त्याच्यात आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. तर इथे मी पुन्हा अर्धा पेला पाणी घालून घेतले गरम आणि आता चांगलं ढवळून घेते.
तर तुम्ही इथे बघू शकता नारळाचं दूध प्लस गरम पाणी असे आपले अडीच ते तीन पेले पाणी याच्यात गेलेलं आहे. म्हणजे आपले हे तांदूळ जुने आहेत.
आता आपण चांगलं ढवळून घेतले. आता पुन्हा आपण एक चमचा साजूक तूप घालून घेऊया, कारण या खिचडीमध्ये साजूक तुपाने अतिशय सुंदर अशी चव येते. तुम्ही हे शेवटी घातलं तरी चालतं, पण मी आता घालणार आहे कारण तांदूळ चांगला फुलला जाईल, मोकळा होईल. तर एक चमचा साजूक तूप घालून आपण पुन्हा एकदा खिचडी चांगली ढवळून घेतले आणि आता आपली खिचडी अगदी थोडा वेळ ठेवून खाण्यासाठी तयार होणार आहे. तर झाकण ठेवून आपण पाच सात मिनिटांनी पुन्हा बघणार आहोत, झाकणावर पाणी ठेवायचं आहे. तर आता पाच सात मिनटं झालेली आहेत. आपण गॅस मीडियम ठेवलेला आहे, जास्त मोठा गॅस करायचा नाही, करपू शकते खिचडी. तर आता आपण खिचडी चांगली ढवळून बघूया, चेक करूया. तर खिचडी आपली खाण्यासाठी तयार आहे, कारण हे तांदूळ खूप नाजूक आहेत त्यामुळे तुम्हाला तसं दिसतंय, पण तांदूळ हा चांगला फुलला आहे आणि शिजलाय पण आहे. आणि वालाचे जे डाळिंब्या दिसत आहेत त्या एवढ्या शिजवायच्या, त्याच्यात कुठेही त्या मोडल्या नाही झाल्या, मोडल्या नाही पाहिजेत आणि गलका झाला नाही पाहिजे त्याचा. तर बोटचेपेच त्याला ठेवायचे आहेत. हे बघा, बघू शकता तुम्ही, एवढीच त्याला वालाच्या दा ह्याला शिजवायची आणि तुम्हाला जर जास्त पाहिजे तर आणखीन वेळ तुम्ही पाच सहा मिनटं ठेवू शकता. तर आमच्याकडे एवढीच शिजवण्याची पद्धत आहे, ती तुम्हाला मी दाखवलेली आहे. तर आता आपले वालाचे डाळिंब्या पण चांगले शिजलेले आहेत आणि भात पण चांगला शिजलेला. तर आता आपण वरून थोडी कोथिंबीर घातली चिरलेली आणि आवडत असल्यास वरून खोबरं घालायचं आणि गरमागरम खिचडी खाण्यासाठी घ्यायची. वरून आणखीन साजूक तूप टाकून घेतलं तरी काहीच नाही, खूप सुंदर लागते ही खिचडी. तर एकदा नक्की या पद्धतीने ट्राय करा. तर मी इथे खिचडी सर्व केलेली आहे, सांडगी मिरची तळली आहे, पापड, लोणचं, अतिशय सुंदर असा कोकणी बेत आहे. तर तुम्ही या पद्धतीने वालाची खिचडी नक्की ट्राय करा.
तर आमच्याकडे नेहमी बनवतात म्हणून मी आज तुम्हाला ही शेअर केलेली आहे. तशा डाळींच्या खिचड्या आपण नेहमीच खातो, पण ही कोकणी पद्धतीची वालाची खिचडी एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.